एक धक्कादायक घटना समोर आली असून दिराचं लग्न ठरल्यामुळे मानसिक तणावात असलेल्या वहिनीनं जीवन संपवलंय. या घटनेमुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली असून घरात लग्नाच्या घरावर अचानक शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत महिलेचं नाव पुष्पा देवी असं आहे. दिराचं लग्न निश्चित झाल्यावर ती गेल्या काही दिवसांपासून अस्वस्थ आणि नाराज होती. लग्नाच्या अवघ्या 2 दिवस आधी तिनं घरातील एका खोलीत जीवन संपवल्याचं उघडकीस आलं आहे. या प्रकरणातून मृत महिलेच्या पतीनं धक्कादायक आरोप केले. पत्नी पुष्पादेवी आणि त्याच्या लहान भावामध्ये अनैतिक संबंध असल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं आहे. दोघांमधील वाढती जवळीक लक्षात आल्यानंतर लहान भावाला दुसऱ्या शहरात कामासाठी पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर आपण पत्नीसमवेत वेगळ्या घरात राहत होतो, असंही त्यांना स्पष्ट केलं आहे. पुष्पादेवी ही 2 अल्पवयीन मुलांची आई होती. एक मुलगा 10 वर्षाचा तर दुसरा 7 वर्षाचा असल्याची माहिती आहे. वेगळं राहूनही तिचं दिराशी संबंध कायम ठरल्यामुळं ती अधिकच अस्वस्थ झाली होती, असं कुटुंबियांकडून सांगण्यात आलं आहे. घटनेच्या दिवशी दीर गावात आल्याची माहिती मिळताच पुष्पादेवी त्याला भेटण्यासाठी गेली होती. यावेळी दोघांमध्ये तीव्र वाद झाला. त्यानंतर ती घरी परतली आणि काही वेळातच टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलं आहे.